मी डॉक्टर पद्मजा गणपते आणि Chai, Gupshup and Zindagi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपल्या बरोबर आहेत Anita Sule, ज्या डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पिंपरी येथे वाणिज्य विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत आणि त्या संगीत विशारदही आहेत. तर आज त्यांच्याबरोबर आपण मनसोक्त गप्पा मारणार आहोत. चला तर मग स्वागत करूया प्राध्यापक Anita Sule यांचं. नमस्कार मॅडम, आमच्या शोवर तुमचं स्वागत आहे आणि अ, तुम्हाला आमच्या शो
नमस्कार. मनःपूर्वक धन्यवाद मॅम. हं.
आमचं भाग्य आहे की तुम्ही आमच्या शोवर आलात. तर सगळ्यात पहिला प्रश्न मला तुम्हाला असा विचारावासा वाटतो की आकाशवाणी जळगाव येथे तुमचा प्रवास जो सुरू झाला तो कसा सुरू झाला, तुमची निवड प्रक्रिया तिथे कशी होती आणि दहा वर्ष युवावाणी विभागाचा भाग होण्यामागची तुमची प्रेरणा काय होती?
हं. हां. हां, हां. हं. आता कसं असतं ना, युववाणीमध्ये काम करायचं म्हणजे युवक हवे तुम्ही. तर जेव्हा मी कॉलेजला होती ना, तर कॉलेजमध्ये असताना आम्हाला आमच्या कॉलेजमध्ये यायचे सर्क्युलर्स, की आता आकाशवाणीच्या अ, ऑडिशन्स होणार आहेत युवकांसाठी. कारण बेसिकली आकाशवाणीचं हे युवकांसाठीच असल्यामुळे कॉलेजमध्ये आल्यानंतर मग आम्ही ते ॲप्लिकेशन अ, फिलअप केलेला होता. म्हणजे मी फॉर्म की नाही मला जायचंच आहे. मी म्हटलं जाऊन तर बघूया. मला माहीत नव्हतं की पुढचं काय होणार आहे असं. पण एक उत्साह आणि एक आपल्याला अ, उत्कंठा असते की नाही काय होणार आहे, म्हणून आम्ही सगळ्या बऱ्याच मित्र-मैत्रिणींनी तो फॉर्म भरलेला होता. आणि फॉर्म भरल्यानंतर आम्हाला आकाशवाणीकडनं पूर्वीच्या काळी तर असं काही फोन वगैरे सुविधा नव्हती. त्याच्याने लेटर आलं आम्हाला की आपली अ, ऑडिशन टेस्ट ही अमुक-अमुक तारखेला आहे आणि तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. म्हटलं चला इथपर्यंतचा तरी प्रवास आपला व्यवस्थित झालाय. म्हणजे आपण ॲट लीस्ट जाऊ तरी शकतोय. आपण आपल्याला आकाशवाणी बघायची एक चांगली संधी आहे त्या निमित्ताने. आणि मग मी आकाशवाणीमध्ये गेलेली आणि ऑडिशनला तिथे गेलो तर प्रचंड एवढी गर्दी होती, एवढे सगळे युवक होते. म्हटलं बापरे! एवढ्या ह्याच्यामध्ये तर आपला काही निभाव नाही लागणार. बऱ्याच वेळा वाटलं इकडूनच मागून कल्टी मारून पळावं की काय. आणि मेन म्हणजे कसं होतं, आकाशवाणीमध्ये आपली एक्झाम कोण घेतंय ते आपल्याला काही कळत नसतं.
हो. हो.
पलीकडनं फक्त आवाज येत असतो आणि आपण फक्त त्याला अ, उत्तरं द्यायची असतात. आणि आप- आधी आपल्याला क्वेश्चन पेपर मिळालेला असतो. म्हणजे ते सांगतात तुमच्या हातात दिलेला आहे पेपर, अमुक-अमुक प्रश्न तुम्ही वाचा. त्याप्रमाणे माझा नंबर आल्यावर मी गेली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे क्वेश्चन्स होते मी ते सगळे हे केलेले. आणि बरं कसं असतं त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे अ, व्हॉईस टोन कसा आहे, तुम्हाला जोडशब्द बोलता येतात की नाही, उच्चार कसे आहेत, स्पष्टता किती आहे, अशा सगळ्या वेगवेगळ्या बाबी त्या पडताळल्या जातात. आणि त्याशिवाय तुमचं साहित्यिक काही अंग आहे का, म्हणजे तुम्ही काही वाचन केलेलं आहे का, हे सुद्धा ते विचारतात की तुम्ही आतापर्यंत कुठल्या लेखकांना वाचलेले आहे, कुठल्या प्रकारचं साहित्य वाचलेलं आहे. हा सगळा तो अ, एक गोषवारा त्याच्या याच्यामध्ये असतो.
आणि मी त्याला फेस केलं, म्हणजे गेली आणि मला माहीत नव्हतं की आता आपलं काय होणार आहे किंवा काय. आणि साधारण महिन्याभरामधनं तो आम्हाला रिझल्ट आला की तुम्ही ते नैमित्तिक उद्घोषकासाठी जी आहे निवड चाचणी त्याच्यामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे, मग तुम्ही आता ट्रेनिंगला यायचं आहे. मग ती निवड चाचणी साधारण अ, अडीचशे ते पावणे तीनशे विद्यार्थी होते अ, ती एक्झाम द्यायला आणि त्याच्यामधनं साधारण पंधरा ते वीस लोकांचं आमचं सिलेक्शन झालं होतं. मग नंतर महिनाभर आम्हाला पूर्ण त्याच्यामध्ये ट्रेनिंग होतं. मग ट्रेनिंगमध्ये अगदी ते स्पूलवरती रेकॉर्डिंगला कसं लावायचं, एल पी ई पी रेकॉर्डिंग कसं करायचं, डबिंग कसं कसं करायचं, अ, मुलाखती कशा घ्यायचा, हे सगळं आम्हाला त्याच्यामध्ये शिकायला मिळालं. आणि त्याशिवाय मग कॅसेट असते, मग ती कॅसेट नोक झाली की ती इरेज कशी करायची, ती स्पूलला कशी लावायची, सी टी आर मशीन कसं हँडल करायचं, यासारख्या बऱ्याच खाचाखोचा म्हणजे अगदी डिटेलमध्ये आम्हाला ते शिकायला मिळालं. आणि प्रेरणा मी सांगू तर काहीतरी आपण कॉलेजमध्ये असताना काहीतरी वेगळं केलं पाहिजे. एक वेगळं करण्याचं, वेगळे छंद जोपासण्याची आवड लहानपणापासूनच माझ्या मनात होती. त्याच्या मग मी ती एक पूर्ण झाली आणि आकाशवाणी त्याला माध्यम मिळालं की मग मी त्याच्यामध्ये गेली. आणि मग ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर युवकांसाठी युववाणी हा कार्यक्रम असतो. अ, तर तो दर अ, अजूनही म्हणजे तो इतके वर्ष झाले चालू झालाय. संध्याकाळी साडेपाच वाजता युवकांसाठी असतं आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना मार्गदर्शन वगैरे करत असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर त्याच्यामध्ये मी सतत दहा वर्ष रंगतरंग या कार्यक्रमासाठी लेखन केलेलं आहे आणि माझ्याबरोबर दोन आर्टिस्ट असायचे आणि अ, ते आम्ही तिघं मिळून मग ते अ, त्याचा संवाद हे करायचं, सादरीकरण करायचो. त्याच्यामध्ये माझं लेखन त्याच्याशिवाय सहभाग असं दोन्ही असायचं. आणि मग अर्ध्या तासाचा तो कार्यक्रम दर गुरुवारी असा तो प्रकार प्रसारित कर करण्यात येत असे. त्या प्रकारे मग मी केलेलं आहे माझं असं.
अच्छा, फारच अ, अतिशय अ, वेगळी अशी तुमची तुमचा जो प्रयत्न होता आकाशवाणीमध्ये जायचा आणि मला हा फारच वेगळा वाटतो.
हो.
तर आकाशवाणी किंवा यू जी सी व्यास चॅनल आणि खाजगी रेडिओ कार्यक्रमांमध्ये पण तुमचं योगदान आहे.
हं.
तर या प्रवासामधला एखादा अविस्मरणीय किंवा एखादा मजेशीर अनुभव तुम्ही सांगाल का?
हो. हं. आता आकाशवाणीच्या व्यतिरिक्त आता जसं तुम्ही माझं इंट्रोडक्शन दिलंस की मी डी वाय पाटील कॉलेजमध्ये आहे सहाय्यक प्राध्यापिका म्हणून, तर कॉलेजकडनं पण मला एक चान्स होता की युजीसी चॅनलला तुम्ही लेक्चर्स द्यायचे म्हणून. आणि मग युजीसी चॅनलमध्ये तर ते म्हणजे एक लेक्चर तयार करण्यासाठी आम्हाला साधारण दीड ते दोन महिना पूर्ण त्याचा अभ्यास करावा लागतो. त्याचे पण बरेच पॅरामीटर्स असतात, म्हणजे पीपीटीज असतात, क्वेश्चन्स असतात वगैरे.
ओके.
तर हे सगळं हे करत असताना मग आता आकाशवाणीचं माध्यम कसं होतं, फक्त ऑडिओ होतं. आता याच्यामध्ये तसं नव्हतं, युजीसीच्या याच्यामध्ये आम्हाला कॅमेरा फेस करायला जायचा होता. तो एक माझ्या दृष्टीने वेगळा प्रसंग होता. म्हणजे आमचं व्हिडिओ पूर्ण टेलिकास्ट होणार होतं, ब्रॉडकास्ट आणि टेलिकास्ट असा वेगवेगळा अनुभव मला आकाशवाणी आणि युजीसीच्या माध्यमातून आला.
यू-जी-सीमध्ये असताना पण म्हणजे बरंच मेहनत करून मग आम्ही ते आम्हाला सर्टन टॉपिक दिलेले असायचे, की या-या टॉपिकवरती तुम्हाला मॉड्यूल्स करून तुम्हाला प्रेझेंट करायचे आहे. तर त्याच्यामध्ये एक लेक्चर साधारण चाळीस मिनिटाचं असतं. तर चाळीस मिनिटाच्या याच्यासाठी पण खूप अभ्यास करून मग ते पी-पी-टीज वगैरे सादर करून ते यू-जी-सी चॅनल दिल्लीला आमचे ते टेलिकास्ट झालेले आहेत. आणि अ, त्याचप्रमाणे जसं तुम्ही म्हणालात, की मी प्रायव्हेट, तर तसं आता मी जसं मी संगीत विशारद आहे त्याच्याने मला गाण्याची पण आवड आहे. अ, वेगवेगळ्या स साहित्याची, वाचनाची, कविता करण्याची, कथा करण्याची आवड आहे. त्याच्यामुळे मग मी जस्ट एक अ, ट्राय म्हणून एक अ, इथं ज आकुर्डीमध्येच एक इन्फिनिटी रेडिओ आहे. ते कम्युनिटी रेडिओ आहे. तो म्हणजे कोणी पण जाऊन त्याच्यामध्ये हे करू शकतो वगैरे असं. मी मी त्यांना अप्रोच झाले का मी माझं काहीतरी देऊ शकते का योगदान त्याच्यामध्ये, कथा, कविता जे मला आवडतात, की मला एक युवकांपर्यंत, लोकांपर्यंत मनोरंजन करायचं आहे म्हणून पोहोचवायचं आहे. आणि त्यांना अतिशय आवडलं जेव्हा त्यांनी माझा प्रोफाईल बघितला. मग त्यांनी मला संधी दिली अ, दिवाळीच्या कार्यक्रमांमध्ये. मग दिवाळीच्या कार्यक्रमांमध्ये एक फराळांचं संमेलन म्हणून माझी एक जी कथा आहे ती मग मी सादर केलेली होती. आणि त्याच्यानंतर मग मनातल्या कथा, कविता वगैरे एक चॅप्टर दिलं होतं. त्याच्यामध्ये पण मी त्या प्रोग्राममध्ये माझ्या आवडत्या कविता वगैरे अशा सादर केल्या होत्या. त्याच्याने मग मला जळगाव आकाशवाणी, यू-जी-सी चॅनल दिल्लीचं आणि परत अ, प्रायव्हेट एफ-एम रेडिओज याच्यामध्ये पण संधी मिळत गेलेल्या आणि मी प्रत्येक संधी म्हणजे आत्मसात केली. संधीचं सोनं म्हणतात तसं मी ती संधी ए आत्म हेच केलेली आहे, की अ, जेणेकरून माझाही छंद जोपासला जाईल आणि मला समोरच्यांचं पण काहीतरी मनोरंजन करता येईल. हा एक माझा दृष्टिकोन होता.
पण एखादा काहीतरी असं संस्मरणीय प्रसंग किंवा मजेशीर असं काही घडलं का?
अहं, अ अविस्मरणीय मजेशीर म्हणजे तुम्हा मजेशीर म्हणजे घडलं म्हणजे काय, आता आकाशवाणीमध्ये असताना आता पूर्वीच्या काळी सी-टी-आर मशीन्स वगैरे रंगतरंग या कार्यक्रमामध्ये मग अर्ध्या तासाचा तो कार्यक्रम असायचा आणि गुरुवारी आम्हाला त्याचं ब्रॉड हे करावं लागायचं, असं ब्रॉडकास्टिंग करावं लागायचं. आणि गंमत अशी झाली, की आम्हाला मंगळवारी सगळं रेकॉर्डिंग करून आम्ही उरकून गेलो आणि दुसऱ्या दिवशी माझ्या जो ड्युटीला होती तिला कळलं, की अरे आपल्याकडनं चुकून त्यांची जी टेप जी तयार झालेली होती तीच डिलीट झालेली, इरेज झाली तिच्याकडनं. मग ती धावत पळत पेक्स प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह त्यांच्याकडे गेली आणि त्यांना सांगितलं. ते मला ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊ, आपण काहीतरी सोल्युशन काढूयात. आता मी लोकल आर्टिस्ट असल्यामुळे त्या काळी लँडलाईन होते, मला फोन केलेला, मला परत स्टुडिओमध्ये बोलवण्यात आलं. पण माझ्याबरोबर आर्टिस्ट बऱ्याच लांबचे होते, त्याच्याने शक्य नव्हतं ते. त्याच्याने मग माझ्या बरोबरचे जे आकाशवाणीतले अव्हेलेबल आर्टिस्ट होते त्यांनीच मग आम्हाला ती स्क्रिप्ट पूर्ण करायची होती. वेळ पण आमच्याकडे तसा जास्त नव्हताच. त्या त्याच्याने आधीचं हे टेन्शन, एक तर कॅसेट ती डिलीट झालेली, त्याच्याने ती मैत्रिणीवरती आलेला लोड.
आणि मग इतके मजेशीर प्रसंग व्हायला लागले, म्हणजे मधनच ते म्हणजे ते अक्षरशः त्या दिवशीचं ते इरिटेटच झालं अगदी. म्हणजे ते आवाज नको यायला, म्हणजे इतकं ते पिन ड्रॉप सायलन्स असतं की कागदांचा आवाज नको व्हायला, पण तेव्हा कागदांचा आवाज होत होता. बस अरे कागदांचा आवाज होतोय, मग कागदांचा आवाज कमी केल्यावर अरे स्लिप ऑफ होतोय, मग ते प्रॅक्टिस पण जास्त नव्हती झाली आपली, असे खूप खूप मजेशीर झाले. टेन्शनमध्ये आम्ही ते सगळं ओके केला, पण जी लाईव्हनेसची जी क्वालिटी होती ती क्वालिटी मात्र त्या दिवशीच्या प्रोग्रामला नव्हती. आणि हे म्हणजे सगळ्यात अविस्मरणीय म्हणजे लक्षातच राहील की एक चूक झाली फक्त इरेज झालेली कॅसेट, तर त्याच्यामुळे काय काय होऊ शकतं, असं एक मजेशीरच होतं म्हणजे ते असं.
म्हणजे तो एक प्रसंग की स्पॉन्टेनियसली तुम्हाला काहीतरी वेगळं असं करावं लागलं आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे जी मजा आली.
हो, ह, हो, हो, हो.
तर तुमच्या कवितांनाही मी ऐकलं फार पुरस्कार मिळालेत आणि अ, कोणत्या भावना किंवा विषय तुम्ही आपल्या कवितांमधनं तुम्हाला मांडायला आवडतात?
हा. हो, हो. हो. आता या- मा- माझ्या कवितांचे बरेच वेगवेगळ्या टाईपचे विषय असे असतात. आता मी अ, निसर्गावरती काही कविता केल्या आहेत, काही आई वडिलांवरती केल्या आहेत, काही विडंबन काव्य जे पॅरडी सॉंग्स म्हणतो ते आहेत, काही धा- सामाजिक आशयाचे आहेत, काही धार्मिक आहेत, काही एक दोन अभंग केलेले आहेत, काही विनोदी पण अशा माझ्या कविता केलेल्या आहेत, काही देशावरती पण केलेल्या, अशा वेगवेगळ्या टाईपचं म्हणजे म्हणजे विषय आहेत माझ्या कवितांचे अगदी असं.
हं. एक छोटीशी कविता आमच्या प्रेक्षकांसाठी पण दाखवा ऐकून.
आणि बरेच नक्कीच, नक्कीच. आता माझी हवा जी कविता आहे की जिला अ, पुरस्कार मिळालेला आहे, ती कविता मी तुमच्यासमोर प्रस्तुत करते. कवितेचं शीर्षक आहे हवा. मी हवा बोलते, वाऱ्याच्या वेगानं धावते. मी हवा बोलते, वाऱ्याच्या वेगानं धावते. कधी दमते, थकते, पण नव्या उर्मीनं जगते. कधी दमते, थकते, पण नव्या उर्मीनं जगते. कारखाने वाहने करतायत बेजार, कारखाने वाहने करतायत बेजार. मला जडायला लागले नसतेच आजार, मला जडायला लागलेत नसतेच आजार. मला सुद्धा वाटतं मुक्त हसावं, मला सुद्धा वाटतं मुक्त हसावं, बालकासारखं आनंदी जगावं. श्वास घ्यावा, मन शुद्ध करावं, माझं रडगाणं कुणीतरी ऐकावं. माझी कैफियत मांडावी लोक न्यायालयात, माझी कैफियत मांडावी लोक न्यायालयात. मिळेल का न्याय मला तुमच्या राज्यात? कोर्ट कचेरी करून काळवंडून गेले मी, कोर्ट कचेरी करून काळवंडून गेले मी. दरबारी सरकारच्या वचनांना भुलले मी. आता मात्र मी कात टाकणार, आता मात्र मी कात टाकणार. शुभ्र धवल पुन्हा मी होणार, शुभ्र धवल पुन्हा मी होणार. युवा पिढीला साथ घालणार, युवा पिढीला साद घालणार, त्यांच्यातच माझी हवा चालणार, त्यांच्यातच माझी हवा चालणार. म्हणजे या कवितेत हो, धन्यवाद.
फारच सुंदर.
या कवितेतनं मी हवेचं कैफियत मांडलेली आहे, की म्हणजे आजकाल किती पोल्युशन होतं, पर्यावरण किती आहे. मग ती हवा सुद्धा कंटाळली आहे. मग ती युवा पिढीला साद घालते, की बघा तुम्ही आता काहीतरी पर्यावरणावरती पण काहीतरी तुम्ही मार्ग हा काढलेलाच पाहिजे असं.
तर कवितेतून एक प्रकारची जनजागृती करायचा हा तुमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच तुम्हाला त्याबद्दल पुरस्कार हा मिळालेला आहे.
अगदी. नक्कीच.
तर तुम्ही बऱ्याच जिंगल्स पण लिहिलेले आहेत हिंदीमध्ये, मराठीमध्ये.
हो.
तर त्यातल्या तुमच्या आवडत्या काही दोन तीन आम्हाला अ, अ, गुणगुणून दाखवा.
जिंगल्स तसा म्हणजे माझ्या कसं ड्युएट असायच्या आणि जिंगल्स हिंदी असायच्या. आता बरेच वर्ष झाली असं आठवणार नाही. पण एक अ, अशी होती की माझ्याबरोबर विनोद देशमुख म्हणून होते सहाय्यक आर्टिस्ट आणि आम्ही ग्रीटिंग कार्डची जिंगल केलेली होती. गणेश कलेक्शन म्हणून एक नाव होतं त्याचं. मग ते असं, अरे अरे देवीजी कहाँ जा रही है आप? मैं जा रही हूँ श्री गणेश कलेक्शन में. मग ते म्हणत होते की हाँ जी हाँ, यहाँ पर आपको मिलेंगे बहुत सारे व्हरायटीज के. म्हणजे मग ते असं ते जिंगल्स आमचं असायचं. म्हणजे ड्युएट होत्या त्या अशा अशा टाईपचे ते जिंगल्स असायच्या म्हणजे मराठी, हिंदी वगैरे असं.
हं.
मग काही अ, जोशी बंधू ज्वेलर्सच्या म्हणजे दुकानांच्या वगैरे अशा आम्ही ते जिंगल्स केलेल्या होत्या अशा.
ओके. म्हणजे फारच मजा येत असेल तुम्हाला या सगळ्या गोष्टी करताना.
हो. अग- खूप. हो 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 हो.
<chuckles>
आता जिंगल्स करायचं म्हणजे त्याच्यासाठी पण आम्हाला हे सगळीकडे म्हणजे आपल्याला व्हॉइस टेस्ट तर द्यावीच लागत असते. प- पहिल्यांदा तुमची व्हॉइस क्वालिटी, व्हॉइस टोन कसा आहे, मग तुमचा व्हॉइस मराठीला सूट आहे की हिंदीला सूट आहे हे बघतात.
अच्छा, हे सुद्धा बघतात.
हे सु हे सुद्धा बघतात.
आणि ते कसं कळतं की मराठीला आहे की हिंदीला आहे म्हणजे?
कारण की बोलण्याचं जे आपलं टोनिंग असतं ना, ते त्यांना एक कळतं की पतला आवाज आहे की मोठा आवाज आहे, खर्जातला आहे की मध्य सप्तकातला आहे की अगदी तार सप्तकातला उंच असा आवाज आहे.
हां. हां. ओके.
आवाजाचं पोत जे आपण म्हणतो ना, टोन, ते तिथं बेसिकली बघितलं जातं.
हं.
आणि त्यांच्याकडे बऱ्याच टाईपचे असे आहेत म्हणजे रेकॉर्डिंगची साधनं की त्याच्यामुळे त्यांना ॲक्युरेट कळून कळतो की आपला आवाज कसा आहे.
ओके.
मग आवाजानुसार मग ते आपल्याला देतात की नाही नाही, तुम्ही जास्त हिंदीच केलं पाहिजे किंवा तुम्ही मराठीच केलं पाहिजे. म्हणजे तुमच्या आवाजाला जसं सूट आहे त्याप्रमाणे मग ते करण्यात येतं असं.
पण मग त्यावेळच्या आकाशवाणीमध्ये आणि आत्ताच्या आकाशवाणीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? म्हणजे एकूणच काम करण्याच्या पद्धतीमध्ये किंवा ज्या प्रकारे तुम्ही त्यावेळचं प्रिपरेशन करत होता आणि आत्ता जे क- केलं जातं, तर त्याच्यामध्ये किती तफावत आहे आणि काय फरक आहे?
हं. आत्ता मेस बेसिकली काय झालेलं आहे, सगळी टेक्नॉलॉजी चेंजेस झालेली आहे. पूर्वीच्या काळी जे सीटीआर मशीन्स होत होते, म्हणजे आमचं इकॉनॉमिक पे, लॉंग प्ले, म्हणजे ते फोनोग्राम कसे असतात, ते कॅसेट कशा असतात, ते अशा आम्हाला स्पूलवरती एका याच्यावरती रिंगवरती लावाव्या लागायच्या आणि सगळं मॅन्युअली त्या स्पूलवरती लावून क्यूमध्ये करून मग सी टी आर मशीन्स असायचे मोठमोठे, ते हँडल करून आम्हाला ते ऑपरेट करावं लागायचं.
हं. ओके.
पण आता सी टी आर मशीनची जागा वेगवेगळ्या कॉम्प्युटर्सने घेतली, सॉफ्टवेअर्स आहेत. त्याच्याने पूर्वीसारखं डबिंगला किंवा एडिटिंगला खूप प्रचंड वेळ लागायचा आणि खूप क्वालिटी लागायची. एक सेकंदाचा पॉज जरी असेल तरी तो कसा काढता येईल याच्यासाठी खूप म्हणजे अगदी बारकाईने ते दहा वेळा ऐकावं लागायचं आणि तो एक्झॅक्ट तेवढा तो तुमचा कट गेला पाहिजे, जे नको असलेला भाग काढायचा, हे खूप म्हणजे मेहनतीचं काम होतं. त्या दृष्टीने आता इतकं नवीन टेक्नॉलॉजीमुळे ते कॉम्प्युटरचं इतकं सोपं झालंय की विदिन अ मिनिट तुम्हाला ते सगळं करता येतं आणि सगळं कॉम्प्युटरमध्ये फाईल्स वगैरे करून तुम्हाला ते स्टोअर करता यायचं. पूर्वीच्या काळी आम्हाला हेच मॅन्युअली सगळ्या कॅसेट्स त्या एक एक जमवून ठेवाव्या लागायच्या, जपून ठेवाव्या लागायच्या आणि त्या प्रिझर्व कराव्या लागायच्या त्या अशा अं, अगदी डार्क रूममध्ये, की जे जेणे जेणेकरून त्या खराब नको व्हायला, कारण की आवाज त्याच्यातच असायचा ना. आजकाल ते सगळं कॉम्प्युटरमध्ये हे होतं. आणि पूर्वीच्या काळी जसं आता एखाद्या आर्टिस्टला बोलवायचं त्यावेळेस लँडलाईन हाच ऑप्शन होता किंवा मग अ, पत्रव्यवहार होता. पत्रव्यवहारामध्ये मग जेवढा टायमिंग जाईल तेवढं. आता तुम्हाला एका क्लिकवर व्हिडिओ WhatsAppच्या याच्या माध्यमातून सगळं होतंय अगदी, किंवा तुमचे हां, किंवा मोबाईलच्या दृष्टी मोबाईलच्या उपयोगामुळे तुम्हाला एका सेकंदात सगळं मिळतंय.
हो ना. ते तर आहेच.
तुम्ही कुठे गेलात, काय झालं, हे सगळं म्हणजे आधुनिकता थोडक्यात आलेली आहे थोडीशी अशी पूर्वीचं.
मग तुमचं जे दहा वर्ष तुम्ही जे लिखाण करत होतात रंगतरंगसाठी, रंगतरंग बरोबर ना?
हां, हां.
तर हो, तर मग ते कशा प्रकारचं लिखाण होतं?
हो, हो, हो. त्या रंगतरंगमध्ये कसा हा बेसिकली युवकांसाठीच कार्यक्रम असायचा. मग युवक म्हणजे तो साधारण पंधरा सोळा वर्षापासून तर तिशी पर्यंत तरी साधारण ते मुलं ऐकतात, असा आमचा एक अ, हे होता म्हणजे कॅटेगरी.
एक तुम्ही सेगमेंट ठेवला होता.
हां, एक्झॅक्टली हां.
बरोबर.
मग त्या दृष्टीने आम्ही असं करायचो, की आता आठवड्याभरामध्ये काय झालं, म्हणजे मग कुठल्या घडामोडी घडलेल्या आहेत. मग उदाहरणार्थ एखादी अ, थोर व्यक्तींची, संतांची वगैरे जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल किंवा त्याच्यामध्ये आमचे वेगवेगळे सेगमेंट आम्ही तयार केले होते.
हं. बरं.
खेळाचा एक असेल, खेळामध्ये कोणाकोणाला पुरस्कार मिळाले किंवा नवीन ताज्या घडामोडी घडामोडी काय झालेल्या आहेत आठवडाभरामध्ये.
हं.
तर त्या सगळ्या तर त्या सगळ्या घडामोडी आम्ही अ, अशा मांडायचो, की असं नाट्यरूपात मांडायचो.
बरोबर, बरं.
म्हणजे बातम्या न सांगता बातम्याच असायच्या त्या थोडक्यात, जग जगात काय चाललेलं ते असं, पण ते अगदी नाट्यरूपाने.
अच्छा. हं.
म्हणजे त्याचं लिंकिंग असायचं, की तो कार्यक्रम ऐकताना असंच प्रेक्षकांना असं वाटलं पाहिजे, श्रोत्यांना, की अरे आपण आत्ताच ऐकतो आहे तो कार्यक्रम.
हं, हं.
आणि मग त्याच्यामध्ये तीन कट्स असायचे आणि मग त्या तीन कटमध्ये अनु त्या कार्यक्रमांची जी बातमी असेल त्या बातमीला अनुषंगाने गाणी लावायची त्याची. म्हणजे थोडक्यात एक एक उदाहरण देते. समजा जर आता भारताचा स्वातंत्र्य दिन असेल, म्हणजे पंधरा ऑगस्टला आमचा कार्यक्रम ब्रॉडकास्ट होणार असेल, मग आम्ही शेवटची बातमी घेतली की उत्साहात सगळीकडे स्वातंत्र्य दिन साजरा झाला. मग एखादं देशभक्तीपर गीत लावायचं किंवा मग एखाद्या कोणाला पुरस्कार मिळाले असेल, तर मग त्या पुरस्कारासंबंधी म्हणजे मग खूप छान असं त्याच्यावर मोटिव्हेशनल सॉन्ग असं आपल्याला काही बघता येईल, की मराठी पाऊलं पुढते एका फॉर एक्झाम्पल अशी काहीतरी आम्ही गाणी लावायचो, की जेणेकरून समोरच्या श्रोता वर्गाला पण प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना ऐकावासा वाटेल तो कार्यक्रम असं.
बरोबर. तुमचं लिखाण पण मी थोडं वाचलेलं आहे, जे तुम्ही पाठवलेलं मला एक बॉस वरती तुम्ही एक लिखाण लिहिलंय, कपशी वरती आणि ते फार मला इंटरेस्टिंग वाटलं.
हो, हो. हो, हो, हो.
तर अशा काही चार ओळी ज्या तुम्हाला आवडतात तुमच्या लिखाणातल्या, तुम्ही लिहिलेल्या, वाचून दाखवाल का?
हं. हो, हो, नक्कीच. अ, आता ॲक्चुअली तसं ते अ, खूपच मोठं होईल. पण मग मी एक अ, एक लेख वाचून दाखवते. पावसाळ्यातील एक दिवस. नेहमीची येतो पावसाळा असं आपण नेहमीच म्हणतो. पण हा पाऊस जरी हवा हवासा वाटला तरी कधीतरी तो त्रासदायक सुद्धा वाटतो, हेही तितकंच खरं. भर पावसात जर लांब दूरवर ऑफिसला जायचं असेल ना, तर विचारूच नका. नुसती धावपळ आणि त्रेधा तिरपट. आणि त्यातही जर तुम्ही टू व्हीलरवर असाल तर मग विचारायलाच नको. जागोजागी खड्डे आपलं स्वागत करायला सज्ज असतात. त्यांचं स्वागत न स्वीकारता त्यांना काय म्हणतात ना, डोळा चुकवून त्याप्रमाणे तो खड्डा चुकवून गाडी नेटाने पुढे न्यायची सर्कस करावी लागते. वरून पुन्हा पावसाची बरसात सुरूच. आता कसं काय, पण अगदी गाडी सुद्धा अखेरचे श्वास मोजत असल्यासारखी गचके घ्यायला लागते. नेमकं तेव्हाच कुणीतरी अचानक समोर येऊन आपली गाडी रेटून हास्य मुद्रेने आपल्या पुढे बघून निघून जातो. आता तर हॉर्नने सुद्धा संप पुकारलेला असतो. त्याचं बटन जाम होऊन असं काही रुसून बसते की कितीही प्रयत्न करा ते काही वाजतच नाही. इकडे इंडिकेटर पण हॉर्नला साथ देते आणि आवाजाची आणि दिशा दाखवायची कायम बंद होतात. बरं, नेमकं त्या क्षणी मोबाईलला कसला तरी कळवळा येतो आणि जीवाच्या आकांतानं तो ओरडायला लागतो. आता या क्षणी नेमकं कुठला आणि कसा राग व्यक्त करावा हे सुद्धा सुचत नसल्यानं आणखीनच रागाचा पारा चढतो. अंगातील रेनकोट मधूनच मी उलटा होईल बरं का किंवा उडून जाईल अशी भीती दाखवतो. तर त्याची कॅप मुद्दामूनच डोळ्यांसमोर मध्ये मध्ये येऊन चिडवून जाते. तिला जरा हाताने दाबून दमात घ्यायला जावं तर तेवढ्यात बाजूने कुणीतरी जोरदार गाडी हाकलून आपल्या संपूर्ण अंगावर चिखलाचे मस्तपैकी स्प्रे प्रिंटिंग करून जातो. दमदार पावसात नेहमीचाच रस्ता आणखीनच लांब दूर वाटायला लागतो. सिग्नल सुद्धा अगदी ठरवून थांबवतात आणि पुरेपूर ओले करायला बघतात. आता तर या कोरोनामुळे तर आणखीनच मास्कची सुद्धा त्याच्यात भर पडली होती. म्हणजे रेनकोट, मास्क, चष्मा असं सर्व परिधान केल्यानंतर सुंदर ते ध्यान बसे गाडीवरी अशी आपली अवस्था होते.
नभ सुद्धा जणू काय कशी जिरवली एकाची असंच काहीतरी बोलत असतात. तर तेवढ्यातच वाटेत मध्ये कसली तरी कचऱ्याची विचित्र उग्रदर्प फक्त आपल्यालाच भेटीला यायला लागतात आणि जीव अगदी नकोसा करतात. मनात असला विचार येतो, अरे निदान चहा, भजी, भुट्टा, शेंगा यापैकी किमान एखादा तरी सुगंधित वास कसा येत नाही कुणास ठाऊक. तेवढीच उगाच आपली मनात शांतता मिळावी. पण छे, तसं व्हायचंच नसतं मुळी. असाही एक दिवस म्हणायचं आणि आपलं पुढे जात राहायचं. ऊन, वारा, वादळ, पाऊस यांची पर्वा न करता. जिंदगी भर नहीं भूलेगी वो बरसात की रात, असं आपलं गुणगुणत राहायचं आणि पुढे जात राहायचं.
वाह, वाह, वाह! फारच छान, फारच छान. तर अ, म्हणजे असं कुठलंही क्षेत्र नाहीये ते तुम्ही सोडलं नाहीये. आणि अ, शिवपुत्र संभाजीराजे यांच्या महानाटकातही तुम्ही काम केलंय.
हो, हो.
तर ते काम तुम्हाला कसं मिळालं म्हणजे?
हो, हो.
आणि आधीपासून तुम्ही नाटकातही भूमिका या करत होतात, की हा तुमचा पहिलाच अ, असा एक अ, काय म्हणतात एक एक्सपेरिमेंट किंवा प्रयोग होता?
नाटकामध्ये भूमिका तशा म्हणजे मी आकाशवाणीमध्ये नभोनाट्यामध्ये केलेलं होतं. पण अशी अ, व्यावसायिक रंग रंगभूमीवरती माझा हा पहिलाच प्रयोग होता. शंभूराजे. त्याच्यामध्ये मला नाटकाची पण आवड असल्याने अ, मला एक मुंबईहून आलं होतं साहित्य सेवा संमेलन, याच्यामध्ये मी त्या याच्यामध्ये ग्रुपमध्ये कार्यरत होती. तर त्याच्यात एक असं आलेलं होतं की शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग होणार आहेत आणि कलाकार म्हणून हौशी लोकांना ज्यांना संधी आहे, तर ज्यांना यायचं असेल त्यांनी ऑडिशन द्या. आणि त्यांनी पण सेम जसं मी आकाशवाणीचं सांगितलं त्याप्रमाणे तिथे पण ऑडिशन्स होत्या. पण या ऑडिशन्सचा प्रमा प- प्रकार कसा वेगळा होता, याच्यामध्ये तुम्हाला एखादी ऍक्टिंग वगैरे करून दाखवायची होती. त्याच्याने मी तिथे गेलेली होती आणि त्यात अ, त्यांनी एक सीन दिलेला होता, असे पर्टिक्युलर एक डायलॉग आम्हाला ते देत होते. ते बोलून दाखवायचे. ऍक्शन आणि तुमचे डायलॉग कसं आहे, संवाद फेक तुमची कशी आहे आणि मेन म्हणजे तुम्ही अ, व्यासपीठावरती कसे वावरतायत, कॉन्फिडन्स तुमचा कसा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव, इथे कॉन्फिडन्सला महत्व होतं, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि संवाद फेक कसं होतंय, थोडेसे छोटेसे डायलॉग होते. ते सगळं त्यांनी आमचं निरीक्षण करून मग ठरवलं होतं की आम्ही कार्यक्रम करू म्हणजे नाटकात सहभागी होऊ शकतो की नाही. आता संभाजीपुत्र नाटक हे पूर्णतः रेकॉर्डिंग वरतीच होतं, म्हणजे त्याच्यात फक्त आम्हाला हावभावच करायचे होते, संवाद असं काहीच नव्हते. त्याच्याने मग तुमचा ऑडी म्हणजे तुम्ही सेन्स ऑफ ह्युमर तुमचा बघतात की तुम्ही प्रेझेन्स ऑफ माइंड थोडक्यात म्हणजे की तुम्ही अ, तुमचा जो टायमिंग आहे रेकॉर्ड झाल्यानंतर की की कसे येतात आहेत तुम्ही स्टेजवरती, स्टेजचा कितव्या कुठल्या भागात आम्ही स्पॉट दिलेले असायचे, तेवढ्या ह्याच्यात तुम्ही त्याबरोबर उभे राहतायत की नाही, मग उभं राहिल्यानंतर तुम्ही प्रेक्षकांकडे बघितल्यावर तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव कसे आहे, ते त्या नाटकाच्या ज्या डायलॉग्स असतात, सीन असतात त्याला अनुषंगून आहेत की नाही, हे सगळं त्यांनी आमचं अ, जेव्हा त्यांनी अ, घेतलेली होती एक्झाम्स ऑडिशन त्याच्यामध्येच त्यांनी बघितलेलं होतं आणि मग सिलेक्टेड लोकांना मग त्यांनी बोलवलं होतं की नाही नाही तुम्ही येऊ शकतात आणि आमचे कार्यक्रम करू शकतात असं.
म्हणजे फारच म्हणजे तुमच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एकतर तुमचा आत्मविश्वास की अ, कॉलेजचं शिक्षण करता करता चला एक आवड आहे तर आकाशवाणीमध्ये ट्राय करूया आणि मग त्यात तुम्ही दहा वर्ष गेली, त्याबरोबर तुम्ही प्राध्यापिका झालात, तर एक शिकवणं तुमचं कार्य आहे ते अ, अखंड चालू राहिलं.
हो, हो. हो. हं.
त्याबरोबर एक लिखाणाचं कार्य आहे ते चालू राहिलं, मग ते काव्य असो, नाटक असो किंवा छोटासा एखादा प्रसंग असो आणि त्याबरोबर तुम्ही संगीत विशारदही पूर्ण केलं.
हो. हो. हो.
म्हणजे म्हणजे मग गाणी असो, म्हणजे असं कुठलंच अ, एक म्हणतात ना जे क्षेत्र आहे कलेमध्ये ते तुम्ही सोडलेलं नाहीये आणि म्हणूनच तुमच्याशी बोलून आज मला अतिशय आनंद वाटला.
हो.
तर आज आमचा जो ऑडियन्स आहे अ, त्यांना तुम्ही एक प्रेरणा दिली आहे की कसं आपण काम करता करता म्हणजे या सगळ्या गोष्टींशी अ, म्हणजे एक आपला एक संबंध जो आहे तो प्रस्थापित करू शकतो.
हं. हो. मी तेच म्हणते ना, प्रत्येकाला ना सुप्त गुण अहो प्रत्येकाचेच असतात, फक्त ते आपल्याला कळले पाहिजे. आणि अ, जिथं आवड आहे ना तिथे सवड नक्कीच असते. आणि मग प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
तेलही गळे.
त्या अगदी त्या उक्तीप्रमाणे अगदी होतं आणि करता येतं आपल्याला.
हो ना.
फक्त मनात जिद्द पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
तर आज वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला आपला थोडा वेळ दिला आणि तुमच्याबद्दल अ, जी काही माहिती सांगितली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि Chai, Gupshup and Zindagi या आमच्या टीमतर्फे तुम्हाला भरपूर तुमच्या जीवनासाठी शुभेच्छा. असंच काहीतरी नवीन करत राहा आणि आम्हाला त्याबद्दल कळवत राहा. धन्यवाद.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद मॅम.